प्रहारच्या वतीने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची काढण्यात आली प्रतिकात्मक अंत्ययात्रा. सोलापूर शहरातील हिंदू स्मशानभूमींची दुरावस्था झाली आहे. येथील सेवा सुविधांकडे महापालिका प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्ष केलेले आहे. महापालिका प्रशासनाला जाग यावी म्हणून काही दिवसांपूर्वी प्रहारच्या वतीने आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला होता. महापालिका प्रशासनाने याची दखल न घेतल्याने प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या वतीने शुक्रवारी मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांचे उपरोधात्मक बॅनर लावून प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. 8 दिवसात संबंधित हिंदू स्मशानभूमीची स्वच्छता नाही झाली तर महापालिका आयुक्तांच्या समोर मयत व्यक्तीची डेड बॉडी ठेवून आंदोलन करणार असल्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. यावेळी शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्यासह जिल्हा संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार, माजिद पटेल, संभाजी वनमारे, नाना काळे, मुदस्सर हुंडेकरी आदी उपस्थित होते.
राम राम सत्य है, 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 राम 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 नाम राम नाम राम नाम राम नाम
सत्य है, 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 सत्य है.
हॅलो हॅलो, सावकाश.
आता बाकीचे लोक
हे हिंदू स्मशानभूमी स्वच्छ
महापालिका.
हिंदू स्मशानभूमीची स्वच्छता झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हिंदू स्मशानभूमीची स्वच्छता झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महाराष्ट्र शासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
महाराष्ट्र शासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मुख्यमंत्री साहब होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अजित दादा होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
हिंदू स्मशानभूमीची.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहर अध्यक्ष. आज प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढून महाराष्ट्र शासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल याचा निषेध करण्यात आलेला आहे. 4 दिवसापूर्वीच चॅनलच्या माध्यमातून मी इशारा दिला होता की जेणेकरून याची जर हिंदू स्मशानभूमीची साफसफाई नाही झाली, काही ठिकाणी पाणी आहे, काही ठिकाणी पाणी नाही आहे, बाकडे तुटलेले आहेत, काही शोकसभेसाठी कुठलंही मोठं सभागृह नाहीये, इथं कुत्रे सुद्धा म्हणजे लचके तोडल्याशिवाय राहत नाहीत. प्रेत ज्यावेळेस जळत असतं त्यावेळेस आजूबाजूला दारूचे जे बाटल्या पडलेल्या आहेत, ग्लास पडलेले आहेत, अक्षरशः इथं सगळा हैदोस माजलेला आहे. हिंदुत्व म्हणून आपण ही सरकार माझी हिंदुत्ववादी सरकार म्हणतं, म्हणून आज मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही यांचे उपरोधात्मक बॅनर लावून महापालिका आयुक्त माझा ऐकत नाहीत, काय करावं? आम्ही हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा हा प्रश्न आम्ही सोडवू शकत नाही, मला माफ करा. या पद्धतीचे उपरोधात्मक बॅनर लावून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज त्यांचा निषेध केलेला आहे. आमचे जमीरभाई किंवा खालिद मनियार जसे म्हटले की बाबा जेणेकरून 8 दिवसाच्या आत संबंधित प्रश्न जर मार्गी लागला नाही तर मग आम्ही 100% प्रेत तुमच्या महापालिका आयुक्तांच्या चेंबरमध्ये घेऊन जाऊ, हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.